सकाळच्या धावपळीत देवपूजा करताना सुद्धा आपल्या सर्वांचं अरे गॅसवर दूध ठेवले बंद कर, बेल वाजली दूध आलं वाटतं, किंवा मी तर या किचनमधनं कधी बाहेर पडेन देवा, माझं आयुष्य फक्त काम काम आणि काम. तुम्हाला वाटत असेल मी हे काय सांगत आहे, तर तुमचं, माझं आणि बहुतांश महिलांचं सकाळी हीच अवस्था असते. तर मग यात कुलदेवीची सेवता सेवा म्हणता मी काय सांगते, तर आपली वास्तू जिथे आपण राहतो ती सदैव तथास्तू म्हणत असते. म्हणून आपण सकाळी जे काही काही बडबड करत असतो याचा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरू नये म्हणून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीला मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमा किंवा अमावस्येला कोणत्याही दिवशी तुम्ही ही सेवा फक्त पाच मिनिटं या वेळ सेवेसाठी पाच मिनिटं वेळ काढा. आपल्या कुळाचं रक्षण करणारी आणि कुटुंबाभोवती सुरक्षा कवच निर्माण करणारी आपली कुलदेवीला पाण्याने दुधाने अभिषेक घालून हळद कुंकू व्हायचं आहे. लाल पिवळी फुलं असले तर नक्की वाहा. तुपाचा दिवा लावून सुवासिक उदबत्ती लावून तुम्हाला आसनावरती बसायचं आहे. आणि आता कुलदेवी ठेवल्यानंतर आता हळद कुंकू कुंकू तुम्हाला व्हायचं आहे. तर फक्त तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. ओम ऐम रीम क्लीम चामुंडाई विचे हा नवार्णव मंत्र आहे. आता एकशे आठ वेळा मोजायचं कसं, मग तुम्ही वाहणार कसं, तर फक्त एक चिमूटभर कुंकू घ्या आणि खूप सारं कुंकू तुम्ही वाहिलं तर ते परत त्याचं काय करायचं हाही प्रश्न निर्माण होतो. तर फक्त एक चिमूटभर कुंकू उजव्या हातामध्ये घ्या, त्याचा हात त्या हाताखाली डावा हात ठेवा आणि शांत मनाने देवीचं ध्यान करत फक्त नवार्णव मंत्राचा पाच मिनिटं, सात मिनिटं, दहा मिनिटं तुम्हाला जेवढा वेळ आहे तेवढं शांत चित्ताने तुम्हाला ओम ऐम रीम क्लीम चामुंडाई विचे या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे कुंकू तुम्हाला देवीच्या चरणापाशी अर्पण करायचं आहे. आता यामुळे होतं काय की जे आपण मंत्रस्तोत्र म्हणतो त्यामुळे आपल्या घरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा आहे ती निर्माण होते. म्हणून आपण जेवढा वेळ शक्य होईल तेवढा अगदी शांत टीव्ही वगैरे लावू नका, मोबाईल बाजूला ठेवा आणि शांत मनाने अगदी जोरजोरात नाही, अगदी मनात मनात मनातही म्हणायचं नाही, थोडासा आवाज येईल अशा पद्धतीने मंत्र उच्चार घरामध्ये करा आणि श्रावणात कुलदेवीची महत्त्वाची सेवा करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका.